मल्हारगड हा पुण्याजवळ सोनोरी गावात असलेला एक डोंगरी किल्ला आहे, ज्याला सोनोरी किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला सतराशे पंच्याहत्तर मध्ये मराठ्यांनी बांधला होता आणि हा मराठा साम्राज्याचा शेवटचा किल्ला मानला जातो. हा ट्रेकिंगसाठी सोपा असून साधारण तीस मिनिटात गडाच्या माथ्यावर पोहोचता येते. मल्हारगड पुण्यापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर सासवड जवळील सोनोरी गावाजवळ आहे. याला सोनोरीचा किल्ला असेही म्हणतात, कारण ते सोनेरी गावाच्या पायथ्याशी आहे. मराठा साम्राज्याने सतराशे पंच्याहत्तर मध्ये हा किल्ला बांधला होता आणि हा त्याच्या काळात शेवटचा किल्ला होता. हा ट्रेकिंगसाठी एक सोपा किल्ला आहे. माथ्यावर पोहोचायला अर्धा तास लागतो. या किल्ल्याला मल्हारगड हे नाव मल्हारी देवाच्या नावावरून मिळाले आहे. पुण्याला कामानिमित्त गेलो होतो, पण अचानक ठरलं चला मल्हारगड पाहूया. माझ्यासोबत होते मोरे काका आणि कालभोर काका. वय सत्तर, पण जोश आजही तरुण. सोनेरी गावातून निघालो आणि फक्त दहा मिनिटात पोहोचलो मल्हारगडाच्या चोर दरवाजापाशी. समोर दिसला मराठ्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार भक्कम बुरुज. इतिहास सांगतो, हा किल्ला श्रीमंत भीमराव पानसे यांनी सन सतराशे साठ मध्ये बांधला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, trek with dinesh चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवसापासून आपण कुठे भटकंती केली नव्हती. आज आपण पुण्याला कामासाठी आलेलो. तर मराठ्यांचा शेवटचा किल्ला म्हणजेच स्वराज्यातील शेवटचा किल्ला मल्हारगड इथे आपण आलेलो आहे. हा सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळामध्ये बांधण्यात आला होता.
पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळात आहे. पायथ्याला असणारे सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणूनही ओळखले जाते. पेशवाई काळात सुरू असलेल्या व्यापारी मार्गावर म्हणजे दिव्या घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली.
जमले का काका? नाही बघा, काकांचा उत्साह बघण्यासारखा आहे. अवघ्या पाच मिनिटातच आपण आता जो गडाचा चोर दरवाजा आहे तिथे पोहोचणार आहेत ना. आपल्या जोडीला आहेत मंगेश भोईर, आमचे मित्र मोरे काका आणि त्यांचे साडू कालभोर.
काकांचं वय बघितलं, कमीत कमी सत्तर वर्ष आहेत आणि त्यांचा उत्साह बघाल तुम्ही, खूपच दांडगा आहे. आम्ही ॲक्च्युली जेजुरीला चाललेलो, मग काका बोलता इथंच प्रसिद्ध असा मल्हारगड आहे, तिथे आपण जाऊया. पाचच मिनिटात आपण आता गडाचा जो चोर दरवाजा आहे तिथे पोहोचलेलो. पाठीमागं बघत असाल भक्कम असा बुरुज. काका दम लागला का?
नाही नाही, दम नाही लागला.
लागले. आता वय पण तुमचे सत्तर झाले. हे आमचे बेस्ट फ्रेंड मोरे काका.
या किल्ल्याची बांधणी मराठ्यांचे सरदार भीमराव पानसे यांनी केली. भीमराव पानसे हे मराठा तोफखान्याचे प्रमुख होते. सन सतराशे एकाहत्तर बहात्तर मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतात. या पानसेंचा किल्ल्याखालच्या सोनोरी गावात एक चिरेबंदी वाडा आहे. गडावर बांधकाम मराठ्यांच्या तोफखान्याचे सरदार श्री भीमराव यशवंतराव आणि कृष्णाजी माधवराव या दोघांनी सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या तीन वर्षात बांधून पूर्ण केले.
मित्रांनो, इथं चोर दरवाजा बुरुज आहे, त्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला लगेच इथे एक पाण्याची खोल विहीर लागते. आता पाणी नाही त्याच्यामध्ये. समोर आपल्याला वाड्याचे अवशेष आणि तटबंदी दिसते. इथून अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर आणखी एक तलाव टाईप विहीर आहे, हे बघा. थोडं पुढे आल्यानंतर आणखी एक विहीर बघायला मिळते. विहीर बघितल्यानंतर आता आपण हा मुख्य दरवाजा आहे तिकडे चाललेलो आहे. समोर असा भक्कम असा बुरुज दिसून येतो.
गडावर अजून सुद्धा भक्कम अशी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. हा तो महादरवाजा. समोर दोन मंदिर आहेत, एक महादेवाचं आहे, एक खंडोबारायाचं. तिथे थोड्या वेळात जाणार आहोत आपण. हा रस्ता झेंडेवाडीकडून येतो, हा बघा इथून. आताच आपण महादरवाजा बघितला, आता आपण चाललोय बालेकिल्ल्यामध्ये, जिथे शिवमंदिर आणि खंडोबा मंदिर आहे. हा किल्ला एकदम छोटा आहे, चार ते पाच एकरमध्ये जास्तीत जास्त आहे. हा त्रिकोणी आकाराचा जरी असला, त्याचा बालेकिल्ला चौकोनी आकाराचा आहे. तटबंदी बोलाल तर चौरसाकृती आहे. थोड्याच वेळात आता आपण बालेकिल्ल्यात प्रवेश करणार आहोत. हा दुसरा महादरवाजा लागलेला आपल्याला, हा बालेकिल्ल्याचा महादरवाजा आहे. काका काय म्हणतात गड किल्ले आपले आवडले ना?
एकदम मस्त.
हां, पण तुमचा खरा सलाम करायला पाहिजे तुम्हाला. तुमचे वय पंच्याहत्तर, यांचे सत्तर, तरी एकदम बघायला हुरूप तुमचा एखादा नवतरुणासारखं आहे. बालेकिल्ल्यात आता आपण प्रवेश केलेला आहे.
मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ल्याला चौकोनी आकाराचा तट आहे. मल्हारगड आकाराने लहान असून संपूर्ण किल्ला पाहण्यास अर्धा पाऊण तास पुरेसा ठरतो. किल्ल्याची तटबंदी, बुरुज याची काही ठिकाणी पडझड झाली असली तरी बऱ्याच ठिकाणी ती शाबूत आहे.
फायनली मित्रांनो, तर आपण बालेकिल्ल्यात प्रवेश केलेला आहे. पाठीमागं बघता आपल्याला शिवमंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आपल्याला एक खंडोबारायाचं मंदिर आहे. इथून हा महादरवाजा आणि बाजूलाच आपल्याला तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प दिसून येते. मित्रांनो, दोन मंदिर आहेत, त्याच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प म्हणजे आपले आराध्य दैवत. मित्रांनो, गड एकदम छोटा आहे, चार ते पाच एकरमध्ये, पण इथे पाण्याच्या विहिरीही भरपूर आहे ना, तलावही आहेत, पण प- पिण्याची सुविधा म्हणजे पाणी पिण्याची सुविधा मुबलक प्रमाणात आहे. वास्तविक मी काकांचं खूप कौतुक करतो याच्यासाठी, त्यांच्या वयानुसार ते गडकिल्ल्यांची आवड ते नेहमी जोपासत असतात. मोरे काका आमचे. इथे एक आणखी विहीर आहे,
खाली पाणी.
जायला इथून रस्ता आहे, पूर्ण पाणी भरलं आहे. रूम आहे पण पूर्ण अंधार असल्या कारण आपण आतमध्ये जात नाही. मित्रांनो, इथे एक तलघर बघायला मिळतो, खाली गेलेलो आपण, परंतु भरपूर काळोख आहे. तलघर इथून इथे भिंत दिसते तिथपर्यंत आहे. आतमध्ये गेले एक रूम आहे, त्याच्या अजून एक पुढे रूम आहे. असं साईडला दिव्यबत्ती ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
बालेकिल्ला आपला संपूर्ण पाहून झालेला आहे. आपण आता दुसऱ्या बुरुजाकडे निघालो आहे. हा बघा, हा एक इथे बुरुज आहे. हा एक मार्ग आहे गडावर येण्यासाठी. प्रमुख तीन मार्ग आहेत. एक झेंडेवाडीमधून येतो, एक सोनेरी गावातून येतो आणि काळेवाडी. हा बघा.